कोबी आणि वालाच्या गोळ्यांचं भानवलं किंवा आमच्या भंडारी पद्धतीमध्ये ढेबरं कुकरमध्ये हे कसं करायचं ते आज आपण पाहणार आहोत.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आपण नीताकडे आलेलो आहोत. आमची भंडारी पद्धतीची ढेबऱ्याची किंवा भानवल्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवलेलीच आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की पारंपरिक पद्धतीने ढेबरं किंवा भानवलं हे चुलीवर केलं जातं, पण मी तुम्हाला फ्राय पॅन मध्ये किंवा ओव्हन मध्ये कसं करायचं ते सुद्धा दाखवलेलं आहे, कारण आता चूल कोणाकडे असते किंवा नसते, बरेचदा तर नसतेच. तर आज आपण नीताच्या पद्धतीने हे ढेबरं किंवा भानवलं कसं करायचं ते पाहणार आहोत. नीता आपल्याला कुकरमध्ये झटपट हे भानवलं कसं करायचं ते दाखवणार आहे. आता वालाच्या शेंगांचा सीझन कमी झालेला आहे, हळूहळू शेंगा आता बंद होतील, म्हणजे गावठी वालाच्या शेंगा. त्यामुळे आता जे थोडेसे वालाच्या शेंगा मिळतात त्यामध्ये आम्ही तुम्हाला ही झटपट रेसिपी करून दाखवणार आहोत. तर चला पाहूया नीताच्या पद्धतीने कुकरमध्ये हे भानवलं कसं करायचं.
चला आपण आता भानवलं बनवूया.
चल नीता, तुझी तयारी झाली आहे सगळी?
हो, सर्व झालेली आहे.
तर आता नीता भानवलं बनवायला सुरुवात करते. तर नीता, कशी सुरुवात करायची सांग.
आता मी कुकर ठेवला गॅसवरती. आता आपण भानवलं तयार करायला सुरुवात करूया. आता आपण तेल टाकूया.
साधारण किती पळ्या तेल टाकणार आहे नीता?
तरी पण तीन चार,
चार पळ्या. थोडंसं जास्त लागेल का?
हा जरा थोडंसं जास्त असलं तरी चालतं.
तर नीता, आता तेल तापतंय तोपर्यंत तू ही सगळी तयारी करून घेतली आहे सामानाची, तर आम्हाला सांग ना काय काय सामान घेतलंय, काय काय साहित्य घेतलंय.
हा एक कोबी आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे.
हा, हम्म,
अर्धा किलो वालाच्या शेंगा आहे त्या, तो गोळा काढून घेतलाय.
त्याचे गोळा काढून. बरं,
एक नारळ आहे,
नारळ थोडा जास्त लागणार आहे, तू अंदाजाने वापरशील ना, पूर्ण नाही वापरायचं.
थोडासा जास्त लागेल तो. हा मी अंदाजाने घेणार, नाही नाही पूर्ण नाही, मी जसं मला लागेल त्याप्रमाणे मी अंदाजाने टाकणार तो.
बरं,
याच्यामध्ये मिरची, कोथिंबीर, आलं आणि कांदा, कांदा चिरलेला आहे.
हा, कांदे किती घेतलेत साधारण?
कांदे साधारण चार घेतलेले आहेत मी.
चार मोठे.
हम्म, चार मोठे घेतले.
आणि कोथिंबीर पण भरपूर घेतलंय, आलं भरपूर घेतलंय, आणि आलं आणि मिरची पण ह्याला भरपूर वापरायची, कारण कोबी आणि वालाचे गोळे दोन्ही वातूळ असते.
हा कोथिंबीर पण भरपूर आहे. हो हो, याच्यामध्ये वातोळ असतं त्यामुळे तेवढं पाहिजेच ते.
आणि हे काय गूळ लागणार आहे आपल्याला.
गूळ लागणार आहे.
हम्म,
चण्याचं पीठ पाव किलो जरा थोडंसं जास्तच घेतलेलं आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ.
बरं, तांदळाचं पीठ आणि मसाले आपले.
हे सर्व आपले मसाले.
तर मसाल्यामध्ये आपला भंडारी मसाला, हळद, हिंग, राई जिरं, बस ना?
हम्म बस बस तेवढं.
ठीक आहे. आणि मीठ आणि तेल आपल्याला लागणारच आहे. तर नीता, आता तेल तापलंय बहुतेक, आता फोडणी टाकताय का?
हो तापला. आता मी फोडणी देते राई जिरीची.
हा हा, आता राई जिरं तडतडलंय चांगलं.
थोडंसं तडतडून देते. मग आपण त्याच्यामध्ये मिरची टाकायची आणि आलं टाकायचं.
हम्म. राई जिरं आणि मिरची आणि आल्याची मस्तपैकी फोडणी केली.
आल्याची फोडणी.
आता फोडणी चांगली परतल्यावर काय करते, कांदा टाकते.
आता कांदा टाकते मी त्याच्यामध्ये.
हा, म्हणजे कांदा कोंबवून घ्यावा लागेल.
हम्म
आता कांदा परतून घेऊया ना.
हम्म
म्हणजे नीता, तू कुकरमध्ये सगळं शिजवून त्याच्यामध्येच ते ढेबरं तयार करणार का?
हो हो, पहिले आपण काय करायचं, सगळं एकत्र टाकायचं आणि ते सगळं एकत्र करून मग कुकरला झाकण लावून एक दोन शिट्या करून घ्यायच्या.
हम्म. बरं, ते तू सांग आता आम्हाला पुढे.
हो
पहिले आपण ही भाजी तयार करून घ्यायची ना.
हो हो, ही सगळी भाजी तयार करून घ्यायची. आता आता कांदा परतून झालेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये सर्व मसाले घालूया.
हम्म. हा, किती मसाला घेतलाय सांग जरा.
हळद एक चमचा आहे, एक चमचा हिंग आहे, चवीनुसार आपला मसाला घेतलेला आहे.
हम्म. घेतलेला आहे. आपला भंडारी मसाला थोडासा तिखट असतो, तरी तू किती दोन चमचे घेतला?
हा, दोन चमचे घेतलेले आहे.
ठीक आहे. तर एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा हिंग आणि दोन मोठे चमचे मसाला आहे हा. आता मसाले कांद्यामध्ये परतून घेते.
हम्म आता कांदा झालेला आहे मऊ. आता आपण त्याच्यामध्ये कोबी आणि वालाचे गोळे टाकूया.
हा, बरं.
कोथिंबीर घालते.
कोथिंबीर खूप घेतलाय ना, म्हणजे मस्त चव येते त्याला.
हो हो,
आणि ओला ओला नारळ
आणि नारळ, गूळ.
सगळं एकदाच घालायचं.
हो, मी सगळं एकदाच घालते.
गूळ साधारण दोन तीन चमचे घातलाय का?
हम्म तर हे सगळं एकजीव करून घेऊया.
आता चांगलं सगळं मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलं.
हो, सर्व मिक्स केलं आणि आता पाणी टाकायचं त्याच्यामध्ये.
पाणी टाकायचं का?
हम्म तरी मी एक ग्लास टाकते.
साधारण किती घालायचं आता? बरं. गूळ तो थोडस जास्त घालते ना नीता,
हा, मला जरा गूळ जास्त लागते.
मग काहींना नसेल लागत तर त्यांनी कमी घातलं तरी चालेल.
हा, त्यांनी कमी. हो हो. आणि मीठ.
मीठ पण आत्ताच घालायचं का अंदाजाने?
हो, दोन चमचे मीठ.
अगदी मस्त सुगंध सुटायला लागलाय.
आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि ह्याला दोन शिट्या घेऊया.
याला शिट्या काढून घ्यायच्या.
हा हा बस बस हो बस.
मग पाणी एवढा बस होईल ना? एक ग्लास. ठीक आहे. किती दोन शिट्या काढायच्या का?
हा दोन शिट्या घेऊया.
तर कुकरला शिट्या येतात तोपर्यंत नीताने मला छान गरम गरम चहा दिलेला आहे, तो आम्ही घेतोय आणि गप्पा सुद्धा मारतोय. मी एकटी व्हिडिओ बनवते तेव्हा माझ्या जोडीला कोण नसतं, त्यामुळे गप्पा मारायचा प्रश्न येत नाही. आता नीता जोडीला आहे म्हणजे गप्पा ह्या झाल्याच पाहिजेत. मस्त झाल्या नीता, एकदम कडक.
वा.
तर आता चहा पिता पिता आमच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर नीताने गॅस बंद केलेला आहे. थोडंसं थंड झालं की मग उघडूया ना नीता?
हो. आता कुकरची वाफ गेलेली आहे, तर मी आता कुकरचं झाकण उघडते.
हा बरं. हा मस्त सुगंध आला ग नीता.
हो, छान वास आला ना.
हम्म.
आता आपण हे एका वाडग्यामध्ये काढायचं.
म्हणजे तू आता ही भाजी एका वाडग्यात काढून घेणार असं?
हो हो, ही वाडग्यात एका काढायची.
बरं, काढ चल. मस्त शिजलेत ना वाल वगैरे आणि सुगंध तर एकदम मस्त.
हो
मग आता वाडग्यात काढून मग तू त्याच्यामध्ये पीठ वगैरे घालणार का?
हो, आता ह्याच्यामध्ये सगळं आपण दोन्ही पीठ आहेत ना ती एकत्र करायची आणि मग कुकर स्वच्छ करून त्याला तेल लावून मग त्याच्यामध्ये पूर्ण भाजणं हा तयार करायचं.
बरं, ढेबरं तयार करायचं. तर बघा नीताने मस्तपैकी कोबी आणि वालाची अशी भाजी तयार करून घेतली आणि बघा एक ग्लास पाणी टाकलेलं तरी पण मस्त भाजी शिजले आणि छान त्याला रस सुद्धा सुटलेला आहे बऱ्यापैकी. तर आता ह्याच्यामध्ये ती पीठ घालणार आहे. म्हणजे बघा प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, म्हणून मी तुम्हाला ही थोडंसं वेगळ्या पद्धतीने ढेबरं किंवा भानवलं दाखवलेलं आहे नीताकडचं. हा नीता, आता काय करायचं?
आता हे पहिले थंड होऊन द्यायचंय.
हा म्हणजे वाफ जरा कमी होऊ दे,
हा, म्हणजे वाफ जरा कमी झाली ना का मग त्याच्यामध्ये सर्व मीठ हे घालायची, पीठ घालायचं आणि जसं आपल्याला पाहिजे ना का आपल्याला मीठ कमी वाटते तर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ ऍड करायचं.
पीठ घालायचं. हम्म मीठ गुळ आपण चवीनुसार ऍडजस्ट करू शकतो आता.
हम्म. हो हो
बरं नीता, कुकर स्वच्छ धुवून घेतलाय तू, आता काय करणार?
हा, आता त्याच्यामध्ये तेल टाकून जरा थोडासा कुकर हे करून घ्यायचा.
ग्रीस करून घ्यायचं. म्हणजे एक पळी तेल टाकते का?
हो, एक पळी टाकते
हे तर हे तेल सगळ्या कुकरला लावून घ्यायचं.
कुकरला. हा, म्हणजे खाली लागणार नाही ना.
बरं नीता, आता भाजी थंड झाली, आता काय करायचं?
आता आपण हे दोन्ही पीठ घालूया याच्यामध्ये.
बरं, तांदळाचं पीठ
हे तांदळाचं पीठ काढलेलं आहे, तेवढं सर्व घालायचं आहे ते.
साधारण अर्धी वाटी आहे
हम्म.
आणि बेसन
आणि हा बेसन पहिला बघूया आपण.
किती लागेल त्याप्रमाणे.
हम्म.
त्याच्यात मावेल एवढं पीठ घालायचं नाही का?
हो हो, नाही लूज पण नाही.
खूप घट्ट पण नाही झालं पाहिजे आणि लूज पण नाही राहिलं. अजून जाईल का?
हो, तेवढं घालायचंय ते.
लागेल तेवढं ना?
हो, तेवढं लागेल.
साधारण मला वाटतं पाव किलोपेक्षा थोडं जास्त आहे ना?
हम्म.
सगळं एकजीव करून घ्यायचं. आणि आताच आपण मीठ वगैरे चेक करू शकतो नाही का? कमी वाटलं तर टाकू शकतो.
हो हो, कमी वाटलं तर टाकू शकतो आपण मीठ.
गूळ, मीठ. नीता, आपल्या मसाल्यामध्ये भंडारी आपण सगळे गरम मसाले घालतो, त्यामुळे गरम मसाला नाही घातला तरी चालतो, पण काही जण घालू शकतात नाही का?
हो हो, हा, कोणाला पाहिजे असेल तर ते घालू शकतात, कारण मसाल्यामध्ये आपण सगळे गरम मसाले टाकतोच ना.
हम्म हम्म एवढा सुंदर सुगंध सुटलाय नीता.
वा.
कोबी आणि वालाचे गोळे गावठी असतील तर भानवलं अगदी मस्त होते नाही का?
हम्म, ती भाजी होतानाच कुकरला शिट्टी झाली का वास सुटतो.
सुगंध येतो हा गावठी वालाचा.
<laughs> हा.
तरी आता जरा वाल थोडेसे कमी झाले, पहिले तर अजून अजून चांगले थंडीमध्ये मिळत होते नाही का?
हम्म, हो.
पण आपल्याला वेळच नाही मिळाला. कधीपासून आपल्याला ही रेसिपी करायची होती.
आता थोडंसं याच्यामध्ये मला मीठ कमी वाटते, मी जरा आता टेस्ट करून बघितली तर जरा मीठ टाकते हा मी.
हम्म हम्म हा, नीताने सैंधव मीठ वापरलंय, आपण साधं टाकलं तरी चालेल. मस्त मिक्स झालं. आता काय करायचं नीता?
आता हे मी सर्व कुकरमध्ये घालणार आहे, तेल लावलेलं कुकरमध्ये.
तेल लावलेल्या कुकरमध्ये घालायचं.
हो, आपण आता हे कुकरमध्ये घालूया.
जसं आपण फ्राय पॅन मध्ये किंवा ओव्हनच्या भांड्यामध्ये थापतो तसंच हे थापून घ्यायचं नाही का?
हो,
थोडंसं पाण्याचा हात लावलाय म्हणजे ते छान प्लेन होईल. आता नीता काय करते?
आता मी कुकरला झाकण लावते आणि मग तो गॅसवर ठेवायचा.
हम्म
पाच मिनिटं जर कुकर गरम होईपर्यंत गॅस फास्ट ठेवायचा आणि मग थोड्या वेळाने स्लो करायचा.
कमी करायचा. स्लो गॅसवरती किती वेळ ठेवायचा?
मग तो दहा मिनिटं ठेवायचा. मग
तर आता मोठ्या गॅसवरती किती? पाच मिनिटं ठेवूया आणि मग चांगली वाफ तयार झाली का गॅस कमी करूया.
पाच मिनिटं ठेवूया आपण. हा, मग गॅस, हा, मग तो दहा मिनिटं तरी ठेवायचा त्याच्यात.
दहा मिनिटं का?
हम्म.
ओके, आता नीता पाच मिनिटं झाले आहेत मोठ्या गॅसवर, कमी करूया ना.
हा, आता गॅस मी कमी करते. हा, दहा मिनिटं आता ठेवूया तो कमी गॅसवरती.
आणि आता दहा मिनिटं ठेवूया अजून. आणि याची पोझिशन बदलायची का अधून मधून?
नाही नाही, तो असाच नाही नाही, काहीच नको, असंच ठेवायचा.
सरकवायला नको कुकर, गरज नाही ना. नीता आता दहा मिनिटं होत आले ना,
हा, आता दहा मिनिटं होत आले, आता मी गॅस बंद करते.
झाले दहा मिनिटं,
हा, आणि कुकर थंड झाला का मग आपण हा पूर्ण थंड होऊन द्यायचा आहे
ओपन करूया, पूर्ण थंड होऊन देऊया, म्हणजे तो वाफेत होईल तेवढा.
वाफेमध्ये.
नीता आता कुकर थंड झालाय बऱ्यापैकी ना आता.
हो, आता आपण कुकरचं झाकण काढूया.
हम्म हा
हा बघा,
मस्तपैकी झालाय. अजून नको ना व्हायला, थंड अजून झाला की कोरडा होईल तो ना.
नको नको, बरोबर आहे. हम्म हम्म
बाजूनी पण सुटलेला दिसतोय ना.
हो, सुटलाय तो.
हा अगदी झटपट होतो ना.
हो
नीता तू कधी कधी ह्याचे काप करून तू सेलो फ्राय पण करते ना तेलावर, तसं पण छान लागतंय.
हो हो हो, म्हणजे हा सॅलो फ्राय पण कोण कोणाला पाहिजे तर ते पण करू शकतात, नाहीतर असं पण खाऊ शकतात.
हा आता नीता काय करते, तू कुकर ताटामध्ये उपडू करणार आणि बाहेर काढणार ते ढेबरं.
हा, बाहेर काढायचा.
चला, वा मस्त झालंय ग अगदी, रंग पण अगदी छान आलाय. आता काय केक कापायचा? थांब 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 नीता, मी केक कापते, थांब.
आता केक कापायचा, तुला कापायचा आहे?
हो
धर तू काप, चल.
थोडा थंड झाल्यावर एकदम मस्त होतील ना, पण आता आपल्याला घाई आहे.
हो
नीता हा एकदम मस्त झालाय ग ढेबरं, टेस्ट करून बघूया का?
हा, बघ ना टेस्ट करून कसं ते.
आणि रंग पण छान खरपूस आलाय ना,
हा, हे असंच व्हायला लागतं. हा, हम्म, थोडासा लागलं.
थोडस असं लागला की जास्त चांगला लागतं नाही का.
हो हो,
पाहिजे कोणाला नको असेल तर थोडंसं कट करून काढू पण शकतात, पण थोडंसं लागलेलंच छान लागतं.
काढू पण शकतात ते.
तर चला आपण आता टेस्ट करून बघूया. तर बघा नीतानी आपल्याला कुकरमध्ये झटपट असं ढेबरं करून दाखवलंय आणि त्याचा सुगंध आणि चव ही भन्नाटच असणार, मी बघूनच सांगते. मी थोडंसं टेस्ट करून बघते.
हम्म कुकरमध्ये केल्यामुळे सॉफ्ट पण आहे आणि खूप टेस्टी झालंय. तुम्ही ह्या पद्धतीने हे ढेबरं नक्की ट्राय करा. नीता, वा छान झालंय अगदी.
Thank you.
तर ही ढेबरं किंवा भानवल्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा आणि बनवल्यानंतर कसं झालं हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता, परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.